देऊ आम्ही. पण महत्त्वाचं काय आहे, मी सांगितल्याप्रमाणे नवमतदार त्यांना भेटणं, तिथे प्रत्येक बूथ आहे, बूथची कमिटी आहे, पन्ना प्रमुख आहेत, त्यांची बैठक घेणं, महिला बचत गट आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणं, बसणं, जे वेगवेगळे लाभार्थी आहेत लाभार्थ्यांबरोबर बैठक, जे SC ST कम्युनिटीमधले जे लोक आहेत तिथे जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करणं, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेणं, इतर काही आता समजा काही नवीन प्रवेश झाले असतील, काही प्रवेश होणार असतील तर त्या बाबतीत देखील चर्चा होणार. गेलेला नेता जो आहे तो 24 तास त्या गावामध्ये समरस होणार आहे, त्या गावातल्या अडीअडचणी समजून घेईल आणि त्या गावाची पूर्ण सिस्टम जी आहे ती समजून घेईल आणि पुढे मग पक्ष जशी जबाबदारी देईल त्या अनुषंगाने त्या गावात पुढेही काम करेल.
आता नेमके कोणत्या ठिकाणी मीटिंग घेणार?
51% मतं मिळवण्यासाठी
आता हे आपलं शहर मोठं आहे एवढं, 1.5 लाख लोक
साधारण
प्रत्येक प्रभागात एक व्यक्ती जाईल.
1000 मतदानाच्या मागे एक घटक असं ठरलेलं आहे. म्हणजे आता समजा जळकोटसारखं गाव आहे, तिथे स्वाभाविकच आहे की काही हजार मतदान आहे, कदाचित 4, 5, 6 बूथ असतील, जास्त असतील, तर त्या बूथच्या अनुषंगाने मी एकटाच जाईन असं नाही, माझ्या बरोबरीने इतरही काही लोकं जातील. त्यामुळे मोठ्या गावाचे देखील तुकडे पाडले जातील, शहराचे प्रभाग असेल किंवा प्रभागाचे सुद्धा 2 भाग केले जातील, त्याचं आम्ही नियोजन केलंय पूर्ण.
प्रत्येक हजाराला एक प्रवासी कार्यकर्ता असं धोरण प्रदेश स्तरानुसार ठरलंय. ते आम्ही जिल्हा तालुका
जिल्ह्याचेच नेते सहभागी होणार आहेत का राज्याचेही होणार आहेत? आपल्या आपल्या जिल्ह्यात.
नाही नाही जिल्ह्यातली, त्या त्या जिल्ह्यात,
ज्या त्या जिल्ह्यातले नेते,
पण त्या तिथला माणूस तिथं जाणार नाही, बाहेर जाणार.
म्हणजे आता जो धाराशिव शहरात राहतो तो ग्रामीण भागामध्ये जाईल किंवा इतर ठिकाणी जाईल, असं साधारण नियोजन आहे.
51% मतं मिळवण्यासाठी जो आता विजय वगैरे नेमके 51%च रनआउट करू, नेमकं काय ते संज्ञा वेगळी आहे.
काय म्हटलं?
51%च का असं
नाही, 51% म्हणजे 50%पेक्षा जास्त हा त्याचा अर्थ आहे. कोणी 60% मिळू नका असं म्हणत नाही, ते मिनिमम 51% आहे.
51% असं किती?
म्हणजे बहुमत त्या गावातलं भारतीय जनता पार्टीला मिळण्याकरता हा उद्देश आहे.
भूमपरांडा वाशीला कोण नाही का नेमलेलं?
काय म्हणलं?
भूमपरांडा वाशीकडे आपलं कोण जाणार नाही.
आहेत ना, तुम्हाला पूर्ण यादीच देऊ ना आम्ही. आमची यादी आम्ही नेटवरती टाकणार आहे, इंटरनेटवरती टाकू, फेसबुकवरती वगैरे, म्हणजे सगळ्यांना माहिती राहील.
कॉमन
नाव नंबर सकट पाठवणार आहे.
कॉमन प्रश्न असा राहील की शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाला योग्य हमी भाव मिळत नाही. हा कॉमन तुमच्यासमोर प्रश्न अजेंडा राहील, त्यात कसा सोडणार आहे?
ते प्रश्न जसे येतील तसे ऑब्व्हियसली आपण ते फेस करणारच ना.
त्याचा शुभारंभ समारोप कधी होणार?
तुम्ही जे म्हणताय ना की एक दोन आपल्या शेतमालाच्या बाबतीत जी अडचण आहे त्याविषयी आम्ही अतिशय काय म्हणतात आग्रहाने मांडणी आमची केलेली आहे.
जे प्रमुख नेतृत्व आहे त्यांच्याकडनं आम्ही काही ॲक्शन एक्सपेक्ट करतोय. काय म्हणता?
याचा शुभारंभ आणि समारोप
4 तारखेपासून अभियान, 11 तारखेला पंडित
4 ते 11.
एक वेगळा काही कार्यक्रम आहे.
दीनदयाल उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे आणि हे अभियान त्यांच्या स्मृतीला समर्पित करायचं असं प्रांतामध्ये गाव चलो अभियानामध्ये ठरलेलं आहे की हे सगळं होमवर्क पूर्ण करून अभियान गावोगावी जाऊन पूर्ण करून कार्यकर्त्यांनी 11 फेब्रुवारीला पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या स्मृतीप्रित्यर्थ ते समर्पित करायचं.
दादा, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी काल एक पत्रक काढलं, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय बजेटवर की जुन्या घोषणांचा विसर आणि नवीन घोषणांचा पाऊस, असं त्यांनी म्हटलंय.
म्हणजे काय कळालं का तुम्हाला? नाही, काय काय म्हटलं ते तुम्हाला समजलं का?
मग त्यांनी असं म्हटलं की ज्या जुन्या घोषणा आहेत त्या पूर्ण केल्या नाहीत, फक्त नवीन घोषणांचा पाऊस केलाय.
त्यांचं म्हणणं तुम्हाला जर समजलं असेल तर नंतर मला भेटा आणि मला समजून सांगा.
बोललो ना मी, तेच बोललो.
तुम्ही कुठलाही पेपर काढा, कुठल्याही चॅनलवरती जावा आणि साधारण बजेटच्या बाबतीमध्ये जे तज्ज्ञ आहेत ते काय बोलले हे तुम्ही समजून घ्या. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की गेले काही वर्ष जी काही पॉलिसी, जे काही योजना आहेत त्याचीच उजळणी या बजेटमध्ये झाली. आणि खरं तर जे इलेक्शनचं बजेट आहे, इंटरिम बजेट, एरवी लोक जे आहेत ते काय तो शब्द आहे,
घोषणांचा पाऊस.
घोषणाला शब्द काय?
लोकप्रिय
नाही नाही, मोदी साहेब शब्द काय वापरतायत?
मोदी गॅरंटी.
गॅरंटी.
नाही नाही, लोकांना जे वेगवेगळ्या घोषणा देऊन काय निवडणुकीच्या आधी रेवडी, त्या शब्दातरी थांबलो तुम्ही.
हां. जुमले.
तर जे तज्ज्ञ आहेत त्यांनी प्रत्येक पेपरमध्ये किंवा चॅनलवरती आवर्जून सांगितलं की निवडणुकीच्या तोंडावरचं अंतरिम अर्थसंकल्प असून देखील रेवडी देण्याचा जो प्रकार आहे तो त्यांनी बिलकुल केला नाही. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? त्याचा अर्थ असा झाला की नवीन घोषणा लोकांना आकर्षित करण्यासाठी खोटं नाटक काहीच झालं नाही. उलट गेल्या काही वर्षांपासून ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणांचं फलस्वरूप काय मिळालं, फलनिष्पत्ती काय झाली हे या भाषणामध्ये सांगितलं. आणि तुम्ही हेही ऐकलं असेल की यावेळेसचं भाषण जे आहे ते 1 तासाच्या आत होतं. सहसा बजेटचं भाषण 1 तासाच्या आत नसतं. त्यामुळे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे केंद्रातलं सरकार कशा पद्धतीने पावलं उचलतंय हे खरं तर आपण समजून घ्यायला हवं.
तर रेल्वे संदर्भात यावर नेमणूक झालेली आहे.
रेल्वे संदर्भात आर्बिट्रेटरची नेमणूक केलेली आहे, परंतु
हां, नाही, आर्बिट्रेटरची नेमणुकीची प्रक्रिया चालू आहे. कलेक्टर किंवा ॲडिशनल कलेक्टर नेमले जातील,
सुचवलंय नाव शिंदे साहेबांचं, अप्पर साहेबांचं शिंदे साहेबांचं नाव त्यात आलेलं आहे.
हे दोघांपैकी एक होईल.
परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं यायला लागले, लवाद जरी नेमलं तर त्याला प्रत्येकाला वकील लावावा लागणार आहे, त्यात वेळ जाणार आहे. एक सामुदायिक त्याच्यात लवाद प्रक्रिया काय?
मी ऑलरेडी ते आपण काय केले ते सांगतो माहितीसाठी. आपण सर्व गावांमध्ये एक मसुदा पाठवला आहे. प्रत्येक गावामधल्या ज्या प्रमुख अडचणी आहेत त्या लेखी घेतल्या आहेत. आहेत ते साधारण कुठे जातील हे आम्ही प्रारूप आपल्यासमोर आवर्जून ठेवतो. ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब आहेत ते नळदुर्ग शहरामध्ये, आपले जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य धाराशिव शहर, नितीन काळे कळंब शहर, दत्ता कुलकर्णी उमरगा शहर आणि मी स्वतः पहिला टप्पा जो करेन ते जळकोट गावामध्ये, जळकोट तालुका तुळजापूर. आणि मी सांगितल्याप्रमाणे सर्व जे नेते मंडळी आहेत आपल्या जिल्ह्यातले साधारण 1200 अंदाजे 1200 घटक होतील आपले.
हो.
तर हे अंदाजे 1200 घटक म्हणजे 1200 नेते 1200 ठिकाणी 4 ते 11 या दरम्यान जाणार आहेत. आपल्याला सांगितल्याप्रमाणे वेगवेगळी कामं जी आहेत ती ठरवून घेतलेली आहेत. साधारण 18 वेगवेगळी कामं आहेत. तर प्रत्येक गावात 24 तास थांबून ती 18 कामं जी आहेत ती केली जाणार आहेत. आणि संपर्काच्या माध्यमातून एकतर माहिती देणं आणि दुसरं मी म्हटल्याप्रमाणे अडचणी समजून घेणं असं या अभियानाचं स्वरूप राहणार आहे. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
18.
सोय जी झाली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. 11 वाजताचा महिलांचा कार्यक्रम होता, तो थोडा उशिरा सुरू झाल्यामुळे आपली जी काही असुविधा झाली त्याबद्दल परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आजची प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती भारतीय जनता पार्टीचं एक अतिशय महत्त्वाचं अभियान देशभर राबवलं जाणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील ते राबवलं जाणार आहे. गाव चलो अभियान असे अभियानाचं नाव आहे. आपल्या राज्यामध्ये 50,000 घटक आपण ठरवले. प्रत्येक घटकासाठी एक गाव समन्वयक ठरवला आहे आणि 50,000 नेते ठरवले जे प्रवास करणार आहेत. म्हणजे 50,000 प्रवासी नेते हे 50,000 घटकांमध्ये ग्रामीण भागात आणि शहरी भागात जाणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी हे जाणार आहेत. प्रत्येक गावामध्ये 24 तास ते राहणार आहेत, अगदी सगळेच.
ही जी प्रक्रिया आहे ती अगदी देवेंद्रजी फडणवीस साहेबांपासून बावनकुळे साहेबांपासून सगळेजण राबवणार आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातही हा कार्यक्रम जो आहे तो आपण पुढे नेतोय. 24 तास थांबून गावामधले जे वेगवेगळे घटक आहेत, मग नवमतदार असतील, युवक असतील, महिला असतील, बचत गट असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, काही स्वातंत्र्य सेनानी असतील, इतर काही प्रभावी मतदार असतील, या सर्वांना भेटण्याचं नियोजन आहे. गावामधल्या वेगवेगळ्या वस्त्या ज्या आहेत, वेगवेगळ्या वस्त्यांना भेट देणं, त्यांच्याबरोबर चहापान, जेवण आणि या माध्यमातून मोदी साहेबांनी केलेलं 10 वर्षातलं काम, विकसित भारत ही जी संकल्पना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि मोदी गॅरंटी जे बोललं जातं त्याचा अर्थ काय हे लोकांना समजून सांगणं हे या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. स्वाभाविकच आहे की गावामध्ये गेल्यानंतर काही अडचणी जर लक्षात आल्या तर त्या अडचणी समजून घेऊन सोडवण्याची देखील एक प्रक्रिया आपण आवर्जून करणार आहोत. 50,000 जेव्हा नेते मंडळी आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या गावात, शहरात विस्तारून जातात तेव्हा स्वाभाविकच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळे विषय प्रभावीपणे मांडले जातील. त्यासाठी पॅम्फलेटचा वापर केला जाईल, सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली जाईल आणि हे अभियान जे आहे ते 4 ते 11 या दरम्यान केलं जाणार आहे. आपल्या जिल्ह्याचे या अभियानाचे प्रमुख जे आहेत ते आदरणीय ॲडव्होकेट मिलिंद पाटील साहेब आहेत. ते या बाबतीमध्ये काही विषय आपल्यासमोर मांडतील आणि मग नंतर आपले काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
गाव चलो अभियानाच्या निमित्ताने आत्ता आमदार राणादादांनी सगळी माहिती आपल्या पुढे सांगितली. हे अभिनव असं अभियान प्रत्येक गावात जाऊन, घरापर्यंत, बूथपर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टीच्या या आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये 51% मतं त्या गावात मिळण्याचं नियोजन करण्याकरता त्या प्रवासी कार्यकर्ता एक त्या गावात जाणार आहे आणि तो जाणारा कार्यकर्त्यांचं तिथला गाव ग्राम संयोजक हा त्याचं नियोजन करणार आहे. अशी आमची जाणाऱ्यांची टीम सक्षमपणे तयार आहे.
जे कोणी तिथं त्या गावात व्यवस्था करणार आहेत त्यांची टीम तयार आहे. मी आत्ताच आज सकाळी शेवटचा PDF दादांकडे पाठवला की एक तालुका राहिला होता त्या ग्रामीण परंडा आणि उमरग्याचाही आम्ही पाठवलं. या अभियानातून नेमकं साध्य काय करायचं आहे? भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत तर गेलेली आहे, परंतु त्याच्या पुढं जाऊन त्या गावातले प्रश्नाचं आकलन, आत्ता दादा म्हणले जर तिथं काही प्रश्न असतील तर त्याची निराकरण करणारी सुद्धा सिस्टीम आम्ही त्याच्यात निर्माण करणार आहोत, त्याचा फॉलोअप घेणार आहोत. या अभियानाकरता 4 ते 11 जसा कालावधी दिला आहे, या अभियानात आत्ता काही जे जाणाऱ्या प्रमुख लोकांची नावं दादा सांगणार आहेत, त्याच्यात आदरणीय आमदार राणादादा जाणार आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य आहे, मी आहे, आमचे सहसंयोजक माझ्याबरोबर असणारे रामदास कोळगे, दत्ता राजमाने आणि अनेक नेते, प्रत्येकाला कंपल्सरी. म्हणजे आता दादांनी सांगितलं उपमुख्यमंत्री आणि बावनकुळे साहेब सुद्धा या अभियानात प्रदेशाचे अध्यक्ष भाग घेणार आहेत. हे अनोखं अभियान भारतीय जनता पार्टीला एक वेगळी ताकद आणि ऊर्जा निर्माण करणार आहे. यापूर्वी घर चलो अभियान राबवलं होतं, त्याचाच हा एक भाग असल्यामुळं या अभियानाच्या निमित्ताने आम्ही वेल प्लॅन केलेलं आहे. याच्यावर प्रदेशाची एक संयोजन समिती आहे, जिल्ह्याची आहे, ज्याच्यात माझ्याकडे जिल्ह्याची जबाबदारी दिली, आम्ही 2 सहसंयोजक केलेत. प्रत्येक गटनिहाय, पंचायत समिती निहाय या ह्याचे वॉच करणारे आणि ग्राम लेवलला काम करणाऱ्यांची स्थिती केली, प्रत्येकाला स्थान दिलंय. आता आमच्या यंत्रणेमार्फत प्रत्येकाला फोन चालू आहेत की ज्याला जायचंय ते. दादांनी परवा एक ऑनलाईन सर्वांशी संवाद साधला, जे आमचे बूथ वॉरियर्स आहेत या संबंधात काम करणार. त्याच्यामुळे हे अनोखं अभियान आहे. याच्यातून सामाजिक, सांस्कृतिक आणि त्यातल्या किसान, मजदूर, महिला, युवक यांच्याही प्रश्नाचं आकलन होईल आणि एक बूथ लेवलला काम करणाऱ्या टीमला <clears throat> मजबूत करण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. म्हणून या अभियानाला आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी. उद्यापासून हे चालू होत आहे.